amravati-नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील रहाटगाव परिसरात वाहतूक कोंडींचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. संथगतीने सुरू असलेल्या उड्डाण पुलाच्या कामामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. गेल्या अनेक वर्षांपासून हे काम सुरू आहे, मात्र आजतागायत ते पूर्ण झालेले नाही. या मार्गावरून दररोज हजारो वाहनांची ये जा असते, परंतु अपूर्ण कामामुळे प्रवाशांचा वेळ आणि संयम दोन्ही संपत चालले आहेत. नेमका हा विलंब कोणामुळे आणि याला जबाबदार कोण?
amravati शहराला नागपूरशी जोडणारा हा मुख्य राष्ट्रीय महामार्ग. रहाटगाव परिसरात गेल्या काही महिन्यांपासून उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. हे काम सुरुवातीला नागरिकांसाठी सोयीचे ठरेल अशी अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षात हेच काम आज नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. रस्त्यावर अपूर्ण संरचना, अरुंद झालेला मार्ग, वाहनांची लांबच लांब रांग आणि त्यामुळे दररोज निर्माण होणारी भीषण वाहतूक कोंडी. कामाचा वेग अत्यंत संथ असल्याने सकाळ सायंकाळ ऑफिसला जाणारे कर्मचारी, रुग्णवाहिका, शालेय बस तसेच व्यापारी वर्ग यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. नागरिकांचा सवाल असा आहे की जर खासदार डॉक्टर अनिल बोंडे रेल्वे स्टेशन हटविण्यासाठी थेट केंद्र सरकारपर्यंत पोहोचू शकतात, तर मग अमरावतीतील इतवारा बाजार आणि रहाटगाव येथील प्रलंबित उड्डाणपुलाच्या कामासाठी का नाही पोहोचू शकत? इतवारा बाजार परिसरातील उड्डाणपूल अनेक वर्षांपासून अपूर्ण आहे. आता रहाटगावमध्येही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. या संथगतीच्या कामामुळे नागरिकांचा वेळ व इंधन वाया जात आहे, मानसिक ताण वाढत आहे. मात्र तरीही जबाबदार यंत्रणा अद्याप मौन बाळगून आहे. शेवटी प्रश्न एकच, या वाहतूक कोंडीला आणि कामाच्या दिरंगाईला जबाबदार कोण आणि सामान्य नागरिकांना दिलासा कधी मिळणार?
दर्शकांनो नमस्कार, मी रोहित कडे आपलं सिटी न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आपण सध्या रहाटगाव परिसरामध्ये दाखल झालो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहेत उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. नागपूर amravati असेल किंवा amravati नागपूरकडे जाणारा हा मुख्य मार्ग आहे. या ठिकाणी अनेक वर्षांपासून उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. मात्र संथगतीच्या बांधकामामुळे जे आहेत मोठ्या प्रमाणात नागरिकांना वाहतुकीला वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागत आहे. दिवसातून अनेक वेळा या ठिकाणी जे आहेत वाहतूक कोंडी निर्माण होते, मात्र याकडे कोणाचंही लक्ष नसल्याचं चित्र या ठिकाणी आपल्या amravati शहरात पाहायला मिळतंय. आणि विशेष मुद्दा जो आहे, तर काही दिवसा अगोदर डॉक्टर बोंडे यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि amravati शहरातलं उड्डाण पूल जो आहे, रेल्वे उड्डाण पूल आणि रेल्वे स्टेशन हटविण्याचं त्यांनी जे आहे स्वप्न पाहिलं होतं. ते स्वप्न पूर्ण करण्याकरिता ते पालकमंत्री, मुख्यमंत्री आणि रेल्वे मंत्र्यापर्यंत पोहोचले. मात्र जे amravati शहरातील संथगतीने सुरू असलेले कामं असेल, आता हा उड्डाणपूल आहे, त्यानंतर चित्रा चौक परिसरामध्ये जो उड्डाणपुलाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, त्या कामाकरिता ते कधीही लक्ष देत नाही. या कामाकरिता पहिलं त्यांनी लक्ष द्यायला हवं नाही का, हा सर्वात मोठा मुद्दा जे आहे त्या ठिकाणी उपस्थित होत आहे. हा उड्डाणपूल नेमकं सुरू कधी होणार, नागरिकांच्या सेवेत येणार कधी, याकडे कोणत्याही राजनीतिक नेत्याचं जे आहे लक्ष नसल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कडे, पाहत रहा सिटी न्यूज amravati.